Devendra Fadnavis आहेत तर सर्व शक्य आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण अटल सेतू, कोस्टल रोड पाठोपाठ मुंबई मेट्रो 3चं स्वप्न देखील प्रत्यक्षात उतरलंय. म्हणूनच देवेंद्र फडणवीसांना इन्फ्रामॅन आणि मेट्रोमॅन अशी बिरुदं लागली आहेत. भारताची आर्थिक राजधानी असूनही मुंबईत सर्वात उशिरा मेट्रो सुरू झाली. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा मुंबईत फक्त 11 किलोमीटर अंतरावर मेट्रो धावत होती. आजच्या घडीला एकट्या मुंबईमध्ये 60 किलोमीटरपेक्षा जास्त भागात मेट्रो धावतीये आणि जवळपास 150 किलोमीटरहून अधिकचं काम सुरू आहे. शिवाय तेवढेच काम प्रस्तावित देखील आहे. मुंबई मेट्रो 3साठी केंद्रीय स्तरावरील परवानगी असो की आरे कारशेड विरोधातील आंदोलनं आणि न्यायालयीन लढा, या प्रत्येक मोर्चावर देवेंद्र फडणवीसांनी जातीनं लक्ष घालत अडचणी दूर केल्या. देवेंद्रजींच्या अडचणी दूर करून काम मार्गी लावण्याचं कसब पंतप्रधान मोदीजींना देखील भावतं. म्हणूनच तर भर कार्यक्रमात मोदीजींनी देखील फडणवीसांचं कौतुक केलं होतं. 2019ला महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यामुळं इतर पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांना स्थगिती मिळाली. मेट्रोच्या कामाचा खर्च 14,000 कोटींनी वाढला. 2022ला देवेंद्र फडणवीस पुन्हा सत्तेत आल्यानंतर सर्वात आधी कारशेडवरील स्थगिती उठवली आणि अत्यंत प्रतिकूल स्थितीमध्ये पुन्हा कामाला सुरुवात करून मेट्रो 3ची भेट मुंबईकरांना दिली. स्वतः वकील असल्यानं न्यायालयीन लढाईमध्ये मार्ग काढणं असो की राजकीय विरोध खोडून काढणं असो, प्रत्येक बाजू देवेंद्र फडणवीसांनी बाजीप्रभू देशपांडेंसाठी खिंड लढवली. म्हणूनच मुंबईतल्या विस्तारलेल्या मेट्रो जाळ्याचं आणि खास करून मेट्रो 3चं श्रेय हे देवेंद्र फडणवीसांचं जास्त आहे.
मुंबईची मेट्रो 3, 40 किलोमीटरची अंडरग्राऊंड मेट्रो, एशियातली सगळ्यात मोठी लाईन, आज त्याच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन हे मोदीजी या ठिकाणी करतायत. आता नवरात्र चाललेलं आहे. आपली आई महिषासुरमर्दिनी आहे, पण ही जी मेट्रो 3 आहे ही कोणाच्या तरी गर्वाचं मर्दन करणारी, कोणाच्या तरी गर्वाचं हरण करणारी अशा प्रकारची मेट्रो 3 आहे. कारण या मेट्रो 3ला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर स्थगिती देण्यात आली. हजारो कोटी रुपये खर्च झाल्यानंतर केवळ कोणाचा तरी इगो दुखावला म्हणून या ठिकाणी स्थगिती देण्यात आली. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं ही अतिशय ग्रीन अशा प्रकारची मेट्रो आहे, पर्यावरणाला साथ देणारी मेट्रो आहे. पण दुर्दैवाने आमच्या उद्धवजींचा काय इगो दुखावला मला माहिती नाही, त्यांनी याला स्थगिती दिली. पण मला आनंद वाटतो या मेट्रो करता पुन्हा एकदा आमच्या एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात नवीन सरकार आलं आणि अत्यंत वेगानं या मेट्रोचं काम आम्ही पूर्ण केलं. आज पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होत आहे.